Totoro? Is that what your name is? Totoro?
तर नमस्कार मित्रांनो, मी A.K आणि आज आपण बोलणार आहोत स्टुडिओ घिबलीचा सर्वात सुंदर, गोड आणि जादुई सिनेमा my neighbour Totoro बद्दल. हा सिनेमा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला रिलीज झाला आणि हायाओ मियाझाकी हे त्याचे डायरेक्टर आहे. आजही हा सिनेमा बालपण, निसर्ग आणि इमॅजिनेशनवरची एक सुंदर गोष्ट म्हणून लोकांच्या मनात जिवंत आहे. My neighbour Totoro ही जपानी ॲनिमेटेड फॅन्टसी फिल्म आहे. ही स्टुडिओ घिबलीने बनवली आहे. ही जवळपास शहाऐंशी मिनिटांची फिल्म आहे. तर स्टोरी एकोणीसशे पन्नास नंतरच्या ग्रामीण जपानमध्ये घेऊन जाते. या स्टोरीमध्ये दोन छोट्या बहिणी आहेत, सात्सुकी आणि मे, आणि त्या आपल्या वडिलांसोबत गावातल्या एका जुन्या घरात राहायला येतात. त्यांची आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. गावात राहायला आल्यावर त्यांना कळतं की इकडे सगळीकडे जादूच जादू आहे. लहान लहान धुळभूतं, एका मोठ्या झाडाखालचा Totoro आणि एक मोठी बस जी की एक मांजर आहे. ह्या सिनेमातल्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं झालं तर सात्सुकी,
Hi!
जी की दहा ते बारा वर्षाची मुलगी आहे. बाहेरून ती खूप धाडसी, हुशार, जशी की घरातली लहान आईच वाटते, पण आतून तीच सर्वात जास्त ताण सहन करत असते. आई आजारी असल्यामुळे ती मेची काळजी घेते, डबा बनवते, शाळा, घर, आईची चिंता हे सगळं लहान मुलीच्या खांद्यावर आहे. हे लहान वयात मोठी जबाबदारी उचलणाऱ्या मुलीचं क्लासिक चित्र या फिल्ममध्ये दाखवलं आहे. मे, जी की सात्सुकीची लहान बहीण आहे,
Hey, wake up!
खूप निरागस, हट्टी, इम्पल्सिव्ह आहे. लगेच चिडते, लगेच एक्सायटेड होते, लगेच रडते. हे तिच्या वयानुसार अगदी रिअलिस्टिक, लहान बाळ कसं असतं तसं ह्या सिनेमात तुम्हाला पाहायला मिळेल. तात्सुओ, जो की या मुलींचा बाप आहे, तो खूप शांत, सपोर्टिव्ह दिसतो. तो मुलींच्या कल्पनांना कधीही डिसमिस करत नाही. Totoro शूट स्पिरिटबद्दल ऐकल्यावरही तो त्यांना जंगलाचा देव म्हणून व्हॅलिडेट करतो. आई स्क्रीनवर खूप कमी दिसते, पण तिच्या आजाराभोवती पूर्ण भावनिक विश्व फिरतं. तिची मुलींविषयीची काळजी तिच्या पात्रांतून आणि हॉस्पिटल सीनमध्ये दिसते. आईचे सीन खूप कमी असले तरी तिचे जे काही सीन आहेत त्यातून तुम्हाला ती आई समजते. या फिल्ममधील आजी मुलींवर प्रेम करते, त्यांच्या कल्पनांवर विश्वास ठेवते, त्यांना शेती, निसर्ग आणि गावाशी जोडते. या फिल्ममधील आजी तुम्हाला स्वतःच्या आजीसारखी वाटेल. कांता या कॅरेक्टरबद्दल बोलायचं झालं तर हा सुरुवातीला ऑकवर्ड आणि चिडखोर मुलगा वाटतो, पण काही मुलांना नवीन लोकांबरोबर कसं वागायचं, कसं बोलायचं अशी सोशल ऑकवर्डनेस असते, तसा तो असतो. तो सात्सुकीकडे बघतो, लाजतो, हसतो, तिला मदत करू इच्छितो, पण व्यक्त करू शकत नाही, असा तो असतो. असं हे एक मजेशीर कॅरेक्टर आहे. आणि जो की या फिल्मचं मेन कॅरेक्टर आहे Totoro, तो मोठा, मऊ, मुलायम आणि बघायला थोडा भयानक आणि वागायला तेवढाच टेडीबिअर. ही संपूर्ण फिल्म खरोखरची मुलं कशी वागतात, रडतात, घाबरतात हे चांगलं निरीक्षण करून बनवलेलं आहे. म्हणूनच सासुकी आणि मी हे रिअल लाईफ मुलींसारखे वाटतात. ही फिल्म फक्त क्यूट ॲनिमे नाही, इथं बालपण, भीती, प्रेम आणि कोपिंग यांचं समजूतदार चित्रण आहे. ॲनिमेशनबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची फिल्म असून पण आजही ती फ्रेश वाटते. हाताने काढलेले बॅकग्राऊंड आर्ट, झऱ्यातल्या पाण्याचं सबटल ॲनिमेशन, पावसाचे थेंब हे खूप डिटेल आहे. टोटोरोचं कॅरेक्टर डिझाईन इतकं आयकॉनिक आहे की तो स्टुडिओ गिबलीचा लोगोच बनला आहे. म्युझिक जो हिसाशी यांनी दिले आहे आणि त्याचं थीम म्युझिक, सॅम्पोसारखी गाणी आणि बॅकग्राऊंड स्कोअर पूर्ण सिनेमाला नॉस्टॅल्जिक फील देतात. साऊंड डिझाईनमध्ये पावसाचा आवाज, जंगलाचा ॲम्बियन्स आणि कॅटबसचं चालणं हे ऐकायला खूप भारी वाटतं. तर ही फिल्म कोणासाठी आहे? ज्यांना Marvel style action, fight, twist पे ट्विस्ट बघायची सवय असेल, त्यांना कदाचित हा सिनेमा आवडणार नाही. पण जर तुम्हाला शांत, feel good content, family, nature आणि चाइल्डहुड स्टोरी आवडत असेल, तर ही फिल्म तुमच्यासाठी सोनं आहे. पर्सनल लेवलवर बोलायचं झालं तर my neighbour Totoro असा movie आहे जो की काही दिवसांनी, काही महिन्यांनी पाहिला तरी तो फील गुड वाटतो. रेटिंग द्यायचं झालं तर मी या सिनेमाला देतो नाईन आउट ऑफ टेन. तर तुम्ही my neighbour Totoro पाहिलाय का आणि त्यातला तुमचा आवडता सीन कोणता? मे आणि टोटोरोची भेट की पावसातला बस स्टॉप की कॅट बसची एंट्री? हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच मराठी review ॲनिमे कंटेंटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.